एकच करते का?
नाही, आता ये एखादा आल्या.
नाही, आता आणखी एक अंक आहे ना.
दोघाचा मिळून एक.
नाही नाही नाही, हा झाल्यावर अजून एक अंक आहे ना, सहा वाजता शिले.
हा झाल्यावर ये काय
घरी कुणी नसली
सहा वाजता
सहा वाजते तर तुमची गाडी निघते सात वाजता तुमच्या गाडीला.
तर एकदम शांती शांती वाटते.
अकरा वाजता मग इथून निघाले.
हम्म.
बाबा, अहो तुम्हाला कितीदा सांगितलंय की बीडी ओढायची नाही म्हणून.
लवडा एक पैसे नाही राहत नाही.
बाबा, डॉक्टरांनी मना केली आहे ना, मग कशाला तुम्ही बीडी
काय का तुझी?
गरम होते
बीडी ओढता?
नाही नाही, कुठे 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 बिडी?
तो इशारा करेल तेव्हा मारता त्याच्यावर.
नाही, अर्धीच अर्धीच उडली.
तुम्हाकडे तो टेंडर.
अर्धी नाही, एक नाही, त्या आणा माझ्याकडे.
आवाज फुलकिन करून ठेवून दे.
अरे नाही आहे माझ्याकडे काहीच, एकच होती ही पण हे विजली.
आवाज फुल करून.
नाही
खोटं बोलताय तुम्ही.
नाही, मी खोटं नाही बोलत आहो. हे हे अर्धीच होती हे. अरे शांती शांत शांतीची शपथ घेऊन सांगतो,
जेवढ्या आहेत तेवढ्या आणा माझ्याकडे, खोटं नका बोलू. द्या म्हटलं ना,
हा पोरगा काय ऐकायचा नाही. घ्या
पकड द्या.
द्या.
सुनबाई, असं काय करताय?
हे बघा बाबा, तुम्ही जर असेच का वागत असाल तर मला अजिबात परवडणार नाही.
परवडणार नाही म्हणजे? अरे तुला म्हणायचं तरी काय आहे?
पर परवडणार नाही म्हणजे तुमचा असा खर्च आम्हाला परवडणार नाही.
बोला बोला, आता काहीतरी बोला.
सुनबाई, मी माझ्या मुलाशी बोलत आहे, तुम्ही मधात बोलू नका.
बोलू नको म्हणजे? मामाजी तो तुमचा मुलगा आहे हे मान्य आहे, पण आता तो माझा नवरा आहे
माहिती बरोबर.
आणि माझ्या नवऱ्याच्या कुठल्याही खर्चामध्ये माझाही वाटा असणारच, त्यामुळे मी बोलतीये.
आणि माझा माझा काहीच नाही का? माझा मुलगा आहे तो.
हो पण बाबा, तुम्हाला ज्या गोष्टींची गरज आहे ती मिळते ना, मग कशाला वाद घालताय फालतू?
अरे तू म्हणशील तेव्हा मी खाणार, तू तू जेव्हा सांगशील तेव्हा मी तुझ्या मनासारखं वागायचं. अरे मी माझ्याच घरात नोकर झालो का?
अहो मामाजी, मला कळत कसं नाही? आता वय झालंय तुमचं, जेवढं सांगतोय ना तेवढं ऐका.
कमाल झाली बाबा. अरे आजकालच्या पोराची लग्न झाले की बायकोच्या टाटाखालचं मांजर होऊन जाते. करा करा मजा करा.
बरं रेणू, तू इथंच बोलत बसशील की माझी तयारी करशील? ना, मला जायला उशीर होतोय, चल पटकन.
कुठे मी? हा?
अरे अरे तुमच्या अंगात जेव्हा म्हातारपण येईल ना तेव्हा कळेल तुम्हाला.
अरे एवढा मोठा तुला शिकवून मोठा केला आणि तू माझ्यावरच उलटून आलास.
ए कवड्या, खुर्च्या गिरच्या बाहेर रिकाम झाले असेल, खुर्च्या दाखवून द्या गाडीत जा.
मागच्या पुढ्या खोल्यात झाल्या पुऱ्या.
काय का?
आता काय बोलावा काही समजेना.
जमा करा ते जा.
नाही, इकडे साईडलाच ठेवा.
हो, मोजून घ्यायला लागते बरं.
मग मग मोजून घ्या म्हणजे कमी जास्त थप्पी मारून ठेवून द्या.
ते एकावर एक तपी मांडून ठेवून द्यायचं काही.
अरे एकदा लग्न झालं पोराचा का पोरगा हातातून सुटला.
नाही तर मग कसं तुम्ही टाका आणि मग म्हणाल का कमी जास्त आल्या तुमच्या जात थोडी नाही, इकडे बाहेरच ठेवा.
अरे सतत आपल्या बायको सोबत राहते.
किती उतरवल्या खुर्च्या? का बा भुरका माहिती आहे तुम्हाला? गाडीत राहायचा मग माझं तर उद्या पण उतर बे गाडी.
काय आजकालची पोरं, माय बाबाची काय इज्जत नाही, काय नाही.
उद्या उतर तू. खुर्च्या डिपार्टमेंट तुझ्या काय ना?
रेणू, अगे रेणू, अगं बॅग आण पटकन.
आता सोड
आणते आणते, किती घाई करताय तुम्ही? घ्या.
दे.
बाय
आणि हा, उशीर झालाय म्हणून गाडी वेगाने चालवू नका, सावकाश जा.
बरं बाबा, ठीक आहे,
थांबतच थांबच म्हणलं नाही ना, सीधा टचच करून ये.
बर,
चला येऊ मी.
थांबे.
ठीक आहे,
ऐका ना,
बोल. आता काय राहिलं की?
मी तुमच्यासाठी एक कविता लिहिली आहे, मला तुम्हाला ऐकवायची आहे.
अरे बाय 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 अरे बाय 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 गडबड.
हा खरंच
नाही होत आहे नाही होत आहे,
हो.
ऐका मग पटकन.
बरं थांबा, मी घेऊन येते.
बरं घेऊन
अरे रे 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 रे. हा घे घे, मार लवकर मार.
होतच नाही.
म्हणून
हो,
हो हो,
चाल.
चालू कर.
चालू करतो, चालूच नाही होत.
ये लवकर, मला उशीर होता.
झाली का?
असं लिहायला.
रुपेरी वाळूत माडाच्या बनात येना, रुपेरी वाळूत माडाच्या बनात येना, बनात येना, जवळ घेना, बनात येना, जवळ घेना. चंदेरीचा हुल लावीत प्रीतीत येना, चंदेरीचा हुल लावीत प्रीतीत येना, प्रीतीत येना, जवळ घेना, प्रीतीत येना, जवळ घेना. बेरुंद आज आसमंत सारा, कुंजात गात मंद मंद वारा, दाटे उरी तुझा असा इशारा, देहावरी फुले असा शहारा, तुझा इशारा असा शहारा. रुपेरी वाळूत माडांच्या बनात येना, रुपेरी वाळूत माडांच्या बनात येना, बनात येना, जवळ घेना, बनात येना, जवळ घेना. लाजेत आजही फुले नहाती, गाणी अनार प्रीत गीत गाती, तू ये निशाची करे पुकारा, दे ये प्रिया मला तुझा निवारा, तुझा निवारा, तुझा निवारा. चंदेरीचा हुल लावीत प्रीतीत येना, रुपेरी वाळूत माडांच्या बनात येना, बनात येना, जवळ घेना, बनात येना, जवळ घेना. ला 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 ला. कशी वाटली कविता?
कसं काय होत आहे माझा लळा मोठा होत आहे, येतो मी.
ठीक आहे.
बरं ते पाठवा.
आता आणखी काय राहिलं?
झाला आपला काम, आपण आपण चाललो भागात.
आणखी सांगावं लागेल का?
काय?
मी येतो नंतर.
येत आहे सत्ता का जाऊ?
ये पटकन.
गेले का बापू? गेला आमचा?
हे थांबत नाही तुम्हाला पैसे नाही द्यायचे.
नाही, राकेश गेला का म्हणतो आमचा?
हो हो, आताच गेले ते.
काची खुशी
दिसला मला जाताना दिसला.
जाताना दिसला, घेतला नाही दिसला.
बरं वाटते, शांती मिळाली असती तर.
म्हणजे?
मलाही अशी शांती मिळाली असती.